विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. elementary आणि intermediate ग्रेड चित्रकला परीक्षेसाठी उपयुक्त व्हिडिओ माझ्या TECh-Art YASH या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पेपर क्रमांक चार विभाग ब यातील अक्षरलेखन ह्या विषयावरील Chandrayan तीन हा मराठीतील अक्षरलेखनाचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी माझ्या या चॅनलवरून मी अपलोड केला होता. काही विद्यार्थ्यांची मागणी होती की इंग्रजीतून सुद्धा हे अक्षरलेखन जर आपण तयार करून दाखवलं तर आमच्यासाठी सोयीचं होईल. त्यामुळे Chandrayan तीन हे इंग्रजीतील अक्षरलेखन तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पाहूया इंग्रजीतील अक्षरलेखन कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो. सुरुवातीला रेषा आखून घेऊन त्यात चांद्रयान या शब्दाच्या स्पेलिंगमधील सर्व अक्षरे रेखाटून पाहून एक अंदाज आपल्याला घ्यायचा आहे. जलरंग आणि रंगीत पेन्सिल या माध्यमात मी हे चित्र रंगवणार आहे. सर्व अक्षरे व्यवस्थित ठरविलेल्या जागेत बसू शकतात याची खात्री झाल्यावर दोन रेषांमध्ये आपल्याला प्रत्येक अल्फाबेट म्हणजेच प्रत्येक अक्षर रेखाटून घ्यायचं आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हावर क्लिक करा, कारण कला या विषयावरील विविध व्हिडिओ माझ्या या चॅनलवरनं मी अपलोड करत असतो. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चांद्रयान या शब्दातील स्पेलिंग आपल्याला दुहेरी रेषेमध्ये लिहून घ्यायचं आहे. मराठीतील अक्षरलेखनाप्रमाणे या इंग्रजी अक्षरलेखनात देखील रॉकेट लॉन्चर व चंद्राचं मी Sketching करून रंगवणार आहे. मित्रांनो, अक्षरलेखन आपल्याला कंपल्सरी तयार करावयाचेच असते हे कृपया लक्षात ठेवा. भूमितीच्या कृत्यांच्या बरोबरच म्हणजेच अ आणि ब विभाग हे दोनही विभाग आपल्याला पूर्ण करायचे असतात.
अक्षरलेखन आपण विविध पद्धतीने रंगवू शकतो. विविध रंगमाध्यमसुद्धा आपण वापरू शकतो. रेखाटन पूर्ण झालेलं आहे. चांद्रयान या शब्दाला रंगवण्यासाठी मी लाल रंगाच्या दोन छटा वापरणार आहे. सुरुवातीला पांढरा आणि लाल एकत्र करून एक फिकट लाल रंगाची छटा तयार करणार आहे. मला हवी त्या प्रकारची रंगछटा तयार झालेली आहे. यानंतर बारकाव्यासहित अतिशय काटेकोरपणे आखलेल्या रेषांच्या दरम्यान व्यवस्थितपणे रंग भरून घ्यायचा आहे. संपूर्ण अक्षरांना पुरेल इतका रंग आपण तयार करणं गरजेचं असतं. थोडा अधिक प्रमाणात तयार केला तरी चालतं, कारण अपूर्ण पडल्यास तशीच छटा पुन्हा तयार करणं अवघड असतं. मित्रांनो, मराठी अक्षरलेखनामध्ये मी त्रिमित प्रकारचं तीन छटांमध्ये शब्दाचं रंगकाम केलं होतं. इंग्रजीतील अक्षरलेखन तयार करताना ज्याप्रमाणे पाईप दिसतो त्याप्रमाणे पाईपचा इफेक्ट दाखवून हे अक्षरलेखन मी तयार करत आहे आणि त्यासाठी एक फिकट आणि एक गडद छटा आपल्याला घेणं गरजेचं आहे. फिकट लाल या छटेच्या बरोबर मी बाटलीतील थेट लाल रंग वापरणार आहे. अशा दोन रंगांच्या मदतीने आपण पाईपचा इफेक्ट तयार करणार आहोत. संपूर्ण काम करत असताना आपल्याला पेपर स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. त्यावर डाग पडणार नाहीत याची काळजी घेणं आवश्यक आहे.
फिकट लाल रंगाची छटा रंगवून झाल्यानंतर आता बाटलीतून लाल रंग घेऊन या अक्षरावर मी अक्षराची उजवी व खालची बाजू अशा ठिकाणी फक्त हा लाल रंग रंगवतोय. प्रत्येक अक्षर या दुसऱ्या रंगाने रंगवताना हे लक्षात ठेवून आपल्याला रंगवायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी अक्षरांच्या उभ्या रेषा दिसतात त्या त्या ठिकाणी उजवी निम्मी बाजू आणि आडव्या रेषा दिसतात त्या ठिकाणी आपल्याला खालची बाजू या लाल रंगाने रंगवायची आहे. फिकट लाल रंगाचे सपाट रंगकाम करून घेऊन त्यानंतर त्याच लेयरवर निम्म्यातून मी लाल रंग वापरतोय. तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही थेट अर्धा भाग फिकट गुलाबी रंगाने आणि अर्धा भाग लाल रंगाने रंगवून सुद्धा हे अक्षरलेखन पूर्ण करू शकता. रंगांच्या दोन्ही छटा रंगवून झाल्यानंतर आपल्याला ओल्या ब्रशने हे दोनही शेजारी शेजारी रंगवलेले रंग मर्ज करून घ्यायचे आहेत, एकमेकांमध्ये मिसळून घ्यायचे आहेत. या क्रियेतून आपल्याला गोल नळी किंवा पाईप सारखा इफेक्ट आपल्याला तयार करायचा आहे. मर्ज करताना ब्रश थोडा ओला असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कर्तव्य भूमिती या विषयाच्या पेपरसाठी intermediate ग्रेड चित्रकलेच्या विद्यार्थ्यांसाठी तीन तासांचा अवधी दिलेला असतो आणि या तीन तासांच्या अवधीमध्ये कृत्ये सोडवण्यासाठी तुलनेने वेळ कमी लागतो आणि त्यामुळे उर्वरित वेळ आपण अशा पद्धतीने चांगलं अक्षरलेखन करून रंगकाम करण्यासाठी वापरू शकतो. सर्व अक्षरे दोन छटांनी रंगवून पूर्ण झालेली आहेत. आता प्रत्येक अक्षराच्या म्हणजेच प्रत्येक अल्फाबेटच्या टोकांना अर्धवर्तुळासारखा आकार देऊन पाईपसारखा इफेक्ट मी या ठिकाणी दाखवतोय. प्रत्यक्ष या अक्षरांवर किंवा अल्फाबेटवर ज्या लाईट आणि डार्क, उजळ आणि गडद छटा दिसतात त्याच्या विरुद्ध छटा आपण अर्धगोल रंगवलेल्या आकारामध्ये दाखवायचे आहे. हिरवा आणि पांढरा यांच्या मिश्रणातून तयार केलेली एक फिक्कट हिरवी छटा मी संपूर्ण या अंकावर रंगवून घेतोय. हा रंग थोडा वाळल्यानंतर बाटलीतून थेट हिरवा रंग घेऊन या अंकातील उजवी बाजू आणि खालची बाजू रंगवून घ्यायची आहे.
लाल रंगातील अक्षरांप्रमाणेच या हिरव्या रंगातील अंकसुद्धा ओल्या ब्रशने आपल्याला दोन्ही रंग मर्ज करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने हे Chandrayan तीन अक्षरलेखन आता आपण पूर्ण केलेलं आहे. यानंतर त्याला अधिक उठाव देण्यासाठी आपण जे रॉकेट लॉन्चरचे स्केच केलेले आहे ते रंगवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर चंद्राचा आकारसुद्धा घेतलेला आहे, तोही रंगवायचा आहे. फिकट लाल रंगाच्याच पातळ अशा लेयरने रॉकेट लॉन्चरचे रंगकाम करतोय. यानंतर ग्रे कलरच्या साह्याने चंद्राचं रंगकाम करायचं आहे. पांढरा आणि काळा या दोन रंगांच्या कमी अधिक प्रमाणातून तयार झालेल्या वेगवेगळ्या छटा वापरून चंद्राचे रंगकाम करायचं आहे. रॉकेट लॉन्चरसाठी जलरंग त्याचबरोबर रंगीत पेन्सिल ही दोनही माध्यमं मी वापरणार आहे. बाहेर पडणारा अग्नी पिवळा, नारंगी, लाल अशा रंगांच्या मदतीने आपल्याला दाखवायचा आहे.
यानंतर काळ्या स्केच पेनने रॉकेट लॉन्चरची आउटलाईन मी तयार करून घेतोय आणि नंतर आवश्यक त्या त्या ठिकाणी रंगीत पेन्सिलचा मी वापर करणार आहे. रंगीत पेन्सिलच्या वापरातून थोडासा थ्री डी इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. ग्रे रंगाच्या किंवा काळ्या रंगाच्या पेन्सिलने अक्षरांचा पाईप इफेक्ट जो आहे त्या ठिकाणी थोडा मी गडद शेडिंग करून घेतोय. यानंतर या सर्व अक्षरांना काळ्या पेन्सिलच्या शेडिंगच्या साह्याने सावली दाखवायची. यातून ही सर्व अक्षरे आपल्याला अलगद उचलल्यासारखी दिसतील. मित्रांनो, आतापर्यंतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. अक्षरांच्या उजव्या बाजूला आणि खालच्या बाजूला आपल्याला सावली दाखवायची आहे.
यानंतर चंद्राचा जो आकार आपण तयार केलेला आहे या चंद्राच्या आकारालाही उजव्या बाजूने आणि खालच्या बाजूने सावली दाखवायची. तसेच रॉकेट लॉन्चरला सुद्धा आपण सावली दाखवतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून मला जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीच्या चिन्हावर क्लिक करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.